हाय हॅलो नमस्कार. आज आपण दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे बघा. आज आपण करायचे आहे तिथं बटाटे वडे. यासाठी मला पहिला व्हिडिओ घेता आला नाही, त्यासाठी काय केलं आहे बघा. आपण इथं बटाटे मी मोठे मोठे असे एवढ्या आकाराचे बटाटे साधारण सहा बटाटे उकडून घेतलेले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण फो फोडणी ह्याच्यामध्ये मी फोडणी करून घेतलेली आहे. फोडणी करताना काय करायचं, तेल थोडंसं घातलेलं आहे आणि तेल तर घालून त्याच्यात उडदाची डाळ आणि मोहरी फोडणीला टाकून त्याच्यामध्ये आलं, मिरची आणि कढीपत्ता बारीक करून मिक्सरला बारीक केला आहे आणि तो त्या बटाट्यामध्ये कुस्कर बटाटा गार झाल्या ग उकडून घेतल्यानंतर गार झाल्यावर तो कुस्क सोलून कुस्करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तो खरडा जो आपल्याला आपण केलेला होता तो फोडणी टाकलेला उडदाच्या आणि मोहरीमध्ये फोडणी टाकलेल्या ह्याच्यामध्ये खरड्यामध्ये आपण तो खरडा ह्या बटाट्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात थोडीशी मी पुदिना आणि बा लसूण ह्याची चटणी जी असती ती आपण त्यामध्ये घातलेली आहे. ती आता ह्यामध्ये घातलेली आहेत आणि त्याचे गोळे तयार करून ठेवलेले आहेत. हे गोळे आता थोडा वेळ एक दोन मिनटासाठी आपण किंवा एक दहा सेकंदासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया. म्हणजे ज्यावेळी आपण हे पीठ तयार पातळ पीठ तयार करू त्यावेळी हे जर आपण त्याच्यात घातले तसेच तर थोडेसे म मऊ झाल्यामुळे ते फुटण्याची शक्यता असते. थोडासा त्याला टणकपणा यासाठी आपण हे आता फ्रीजमध्ये दहा सेकंदासाठी ठेवूयात. आपण हे भज्यासाठी लागणारं पीठ भिजवूया. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, इथं बेसनचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता एक वाटी बेसन असेल तर त्याच्यात एक साधारण चार चमचे टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं. त्यात हिंग, ओवा आणि मीठ हे मी मी एकत्र करून ठेवलेलं आहे आणि लागेल तसं आपल्याला थोडं थोडं ह्याच्यात भिजवून घेतलेलं आहे मी. एकदम जर हे पीठ कोरडं भिजवलं आपण तर नंतर जर भजी करायचे झाले तर ते लाल होतात. तेवढ्यासाठी मी थोडी थोडी दोन बॅचमध्ये भिजवून घेणार आहे लागेल तसं. आता ह्याच्यामध्ये करायच्या वेळी मी सोडा घातलेला आहे आणि ते हलवून एकत्र आपण हे आता ह्याच्यामध्ये आपण जे बटाट्याचे गोळे केलेले होते, जे फ्रीजला ठेवलेले होते, ते बघा किती थोडे घट्ट झालेले आहेत, हे दाबले जात नाही आहेत, त्यामुळे ते जास्त हे तुटत नाहीत, तसेच हे होतात. आणि त्याच्यानंतर हे गोळे आपण ह्याच्यामध्ये घालून आपण तळायला टाकूयात. मी दाखवते तुम्हाला. आता आपण हे वड्याचं जे बॅटर हे बॅटर तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये हे आपण गोळे जे ह्याचे केलेले आहेत बटाट्याचे ते घालूयात. आणि हे आता आपण अजिबात फुटत नाहीत बघा. अशा पद्धतीनं आपण ह्या ह्याच्यात तळायला टाकूया. आता इथं दुसरा घेऊया गोळा.
त्याला घट्टपणा येतो, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ना त्याला घट्टपणा येतो. हे असं चोडून घ्यायचं. हे आता अशा पद्धतीनं आपण golden brown colour golden colour येईस तोपर्यंत आपण हे बटाटे वडे तळून घ्यायचे. बघा कलर किती सुंदर आलाय तांदूळ आणि आणि खायला पण अगदी कुरकुरीत लागतात हे वडे, मऊ नाही पडत. अशा पद्धतीने आपण बटाटे वडे करून घेऊयात सगळे. पुदिना वगैरे घातला ना की बटाटे वड्याला चव फार छान येते आणि वेगळी येते. हे आपण अशा पद्धतीनं हे तयार करून घेऊयात. हे बघा कलर वगैरे किती छान आलाय. हे असे तुम्ही बटाटे वडे करून संध्याकाळच्या वेळी चहाच्या वेळी मस्तपैकी सॉस किंवा तुम्हाला खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याच्या चट चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता.